नमस्ते, मी एकता जाधव, तुम्ही पाहत आहात News University. दोन हजार आठपासनं स्वच्छ या संस्थेला शहरातील कचरा संकलनाचं काम हे मिळत आहे. नुकताच आता एक करार या स्वच्छ संस्थेबरोबर करण्यात आला आहे, ज्या करारामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी कचरा संकलनाचं पुढचं काम देण्यात आलेलं आहे. या पाच वर्षामध्ये साधारण या संस्थेला तेहतीस कोटी पंच्याहत्तर लाख एवढे अमाऊंट जे आहे ही अदा करण्यात येणार आहे. हे या संदर्भात काही आक्षेप घेण्यात आलेले आहेत. हे आक्षेप असे आहेत की हे काम फक्त स्वच्छ संस्थेलाच मिळत आहे, इतर संस्था याकरता अर्ज करतायत पण त्यांना डावललं जात आहे. आणि या संदर्भातच माहिती घेण्याकरता माझ्याबरोबर कविता पाटेकर या आहेत. या साधारण दोन हजार सोळापासनं या सगळ्या संदर्भात माहिती घेत आहेत. तर काय नक्की त्यांचं म्हणणं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मॅम, स्वागत आहे तुमचं. काय सांगताल, हे जे काम दिलं जात आहे, दुसऱ्या संस्था हे अर्ज करतायत, त्यांना का डावललं जात आहे, काय कारणं दिली जात आहेत आणि तुम्ही सुद्धा याकरता अर्ज केला होता का, काय आत्ता सिनरियो आहे?
नमस्कार. पहिल्यांदा तर मॅडम, मी दोन हजार सोळापासनं मी या क संस्थेचं या घनकचरा विभागाची घरोघरी कचरा संकलनाची माहिती घेत आहे दोन हजार सोळापासून आजपर्यंत. आणि ही माहिती घेत असताना हा माझ्यासमोर ठराव आहे. यावर्षी जो दोन हजार चोवीस ते एकोणतीस हा पाच वर्षासाठी करार करणार आहे, याचा ठराव माझ्या हातामध्ये आहे. जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे ह्या करारामध्ये लिहिलेलं आहे की तेहतीस कोटी पंच्याहत्तर लाखाचा ते या पाच वर्षासाठी करार करणार आहेत. पण याच्यामध्ये इतरही त्यांना पैसे अदा केले जाणार आहेत. जसं ढकलगाडे मेंटेनन्स आहे, झोपडपट्टी प्रोत्साहन भत्ता आहे, ते ते सगळे जर धरले तर हे पस्तीस चाळीस कोटीच्या घरामध्ये हे पैसे जाणार आहेत. हे एवढेच पैसे नाही आहेत, तर स्वच्छ संस्थेला घरोघरी कचरा संकलनासाठी जे ॲसेसरीज लागतात, म्हणजे ढकलगाड्या आहेत, टप आहे, बादल्या आहेत, ॲप्रन आहे, साबण देतात, ते चप्पल देतात, रेनकोट देतात, तर ह्या सगळ्या ॲसेसरी करोडो रुपयामध्ये लाख खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये खरेदी केले जातात आणि ह्या फक्त वर्षातनं एकदाच त्यांना दिल्या जातात. तर यामध्ये सुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तर मी तुम्हाला ह्यातली थोडीशी माहिती सांगणार आहे. जसं आता ताई तुम्ही म्हटल्याप्रमाणे की हा करार जानेवारी चोवीस ते एकोणतीसपर्यंत होणार आहे, परंतु हा जर तुम्ही ठराव बघितला तर हा पंधरा तीन चोवीसला हा ठराव स्थायी समितीचा आहे, जो मंजूर केलेला आहे आयुक्तांनी. आणि अजून जी बीचा ठराव होणार आहे. आता दोन हजार सत्ता सातवा महिना चालू आहे, जुलै महिना चालू आहे दोन हजार चोवीसचा. तर आज मला तोंडी माहिती दिली गेलेली आहे की अजून ह्यांचा ठराव झालेला नाही आहे, करार झालेला नाही आहे. परंतु या करार हा हे ठराव नंतर झालेत आणि मान्यता मात्र अगोदरच्या महिन्यांपासून त्यांनी घेतलेली आहे. तर माझे दुसरे असे म मला तुम्हाला सांगायचं आहे की बाबा सोळा लोकांनी यामध्ये अर्ज केले, इतर संस्थांच्या सोळा लोकांनी यामध्ये अर्ज केले, परंतु यांनी काय केलेलं आहे, जे आमदार आहेत, जे नगरसेवक आहेत यांचे अर्ज त्यांनी बाजूला ठेवलेत. माहिती अधिकारामध्ये त्यांनी मला ती माहिती दिली नाही आणि इतर जे स नगरसेवक नाही आहेत किंवा सर्वसामान्य व्यक्ती आहे जे कचरा संकलनाचं काम करते त्यांचे अर्ज यांनी रिजेक्ट करून टाकलेले. त्यामध्ये माझा पण एक अर्ज आहे जो त्यांनी रिजेक्ट केला आहे म्हणून सांगतात ते, परंतु हे रिजेक्ट करताना त्यांनी काही कारणं दिलेली आहेत.
हं,
तर एक माझ्याकडं आयुक्तांनी नवीन सुधारित अटी अटी टाकलेल्या आहेत. या सुधारित अटीमध्ये आयुक्तांची सही आहे. या ठरावामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, इतर संस्थांसाठी ज्या म्हणजे मोनोपॉली एकाधिकारशाही स्व स्वच्छ संस्थेची निर्माण केलेली आहे, त्यामध्ये त्यांनी अशा अटी टाकलेल्या आहेत की इतर संस्थांकडं शंभर प्लस हे कचरा वेचक पाहिजेत आणि ते सध्यास्थितीत कार्यरत पाहिजेत. त्याच्यामध्ये त्यांनी इतर संस्थांनी त्यांना मिनिमम वेजेसप्रमाणे पगार द्यायचा आहे, त्याच्यानंतर इतर भत्ते पण द्यायचे आहेत आणि या लोकांना अकरा महिने विनाशुल्क काम करायचं आहे, पण या अकरा महिन्यामध्ये यांना मेंटेनन्स खर्च दिला जाणार नाही आहे आणि प्रोत्साहन भत्ता झोपडपट्टी तो पण दिला जाणार नाही आहे. अशा जाचक अटी अटी यांनी टाकलेल्या आहेत आणि ह्या ज्या अटी शर्ती आहेत त्या इतर संस्थांच्या प्रतिनिधींना माहितीच नाही आहेत आणि ही माहिती कुणी आजपर्यंत काढलेली नाही आहे.
हं.
ही जी मी मी एकटीने खरं तर ही माहिती काढलेली आहे आणि मी ह्या सर्वांना सांगण्याचा प्रयत्न पण केला की अशा जाचक अटी शर्ती इतर संस्थांसाठी टाकून त्या इतर संस्थांना घेण्याची टाळाटाळ करत आहेत, तर तुम्ही आपण सगळेजण एकत्र येऊ आणि आपण त्यांना त्याचं उत्तर विचारूया.
बरं, आता एवढी जी तेहतीस कोटी पंच्याहत्तर लाख ही जी अमाऊंट पाच वर्षामध्ये दिली जाणार आहे, तर आता सध्या परिस्थिती काय आहे? हे जे कचरा वेचक अ, जे ग्राउंड लेवलला काम करत आहेत यांना पगार मिळतो का? हँड ग्लोव्ज, हात धुण्यासाठी हँड सॅनिटायझर म्हणा किंवा हँडवॉश म्हणा, अशा पद्धतीच्या सुविधा काय मिळत आहेत? पगार मिळतो का? हे सगळं कशा पद्धतीनं, हे काम कशा पद्धतीनं करतात?
ही जी स्वच्छ संस्था आहे आणि हे जे कचरा वेचक आहेत हे काच कागदपत्रा या स या कचरा वेचकांची ही संघटना आहे आणि हे स ॲक्च्युली हे कचरा वेचक नाही आहेत, हे स्वच्छ संस्थेचे सभासद आहेत.
हं,
परंतु महा ह्या आत्ता जे चौतीस कोटी रुपये आहेत यातला एकही रुपया त्या कचरा वेचकांना दिला जात नाही.
हं,
आणि त्याच्यानंतर पण पा म्हणजे जे लोक आहेत घरोघरी जे कचरा संकलन करतात तर ते नागरिक त्यांना महिन्याला पैसे देतात. म्हणजे आता त्यांनी पंच्याऐंशी रुपये महिना केलेला आहे आणि यामध्ये दरवर्षी पाच रुपये वाढ पण आहे त्याच्यामध्ये.
हं,
तर असं हे लोकांनी पैसे द्यायचेत आणि स्वच्छ संस्था ह्या चौतीस कोटी रुपयामधला एकही रुपया त्यांना देत नाही.
हं. बरं, ही लोकं झोपडपट्टीमध्ये कचरा गोळा करतात का? आणि अ, झोपडपट्टीतनं मला मला नाही वाटत की त्यांना कोणी अ, प्रत्येक घरातनं पैसे मिळत असतील किंवा काय परिस्थिती आहे तिथं?
नाहीच मिळत त्यांना, कारण सध्या तर लॉकडाऊन नंतर सर्वांची खूप वाईट परिस्थिती आहे, लोकांकडे काम नाही आहे आणि लोक त्यांना पैसे पण देत नाही, त्यांनाच खरं तर काम नसतं. तर त्याच्यामुळं पेपरमध्ये छापून पण आलेलं आहे की हे स्वच्छ संस्थेचे कामगार झोपडपट्टीमध्ये काम क करत नाहीत म्हणून. आणि अशा तक्रारी पण सहाय्यक आयुक्तांनी केलेल्या आहेत.
हं.
आणि त्यांनी ज्या लेखी तक्रारी केलेल्या आहेत, पंधरा क्षेत्रीय कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्तांनी पंधरा का कार्यालयांनी त्यांना तक्रारी केलेल्या आहेत उपायुक्त घनकचरा यांना की स्वच्छ संस्था झोपडपट्टीत काम करत नाही, त्यांचं काम असमाधानकारक आहे. तरीसुद्धा अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज आणि संदीप कदम उपायुक्त यांनी फक्त स्वच्छ संस्थेचीच निवड केलेली आहे आणि सगळ्या आयुक्तांचे अर्ज त्यांनी डस्टबिनमध्ये टाकलेले आहेत. आणि मी याला खूप विरोध केला. माझी मागणी आहे की तुम्ही असं का करता म्हणून, की तुम्ही फक्त त्यांचाच का लाड करता स्वच्छ संस्थेचा आणि त्यांना एकट्याला टेंडर देण्यामागं काय कारण आहे, ह्याच्यामागं कोण आहे? तर ते म्हणतात की आमच्यावर प्रेशर आहे, अनऑफिशियली म्हणजे बोलतात ते की आमच्यावर प्रेशर आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये खूप म मोठ्या लोकांचा हात आहे असं ते सांगतात आणि हे असंच होणार म्हणतात. आणि त्याप्रमाणे ते इतर संस्थांना डावलतात.
हं.
त्यांच्यासाठी त्यांनी मोनोपॉली पण बनवलेली आहे. शिवाय मी जेवढे अर्ज केलेले आहेत ते सगळे माझे पण ड कस कचऱ्याच्या डब्यात टाकलेले आहेत आणि स्वतः सहाय्यक आयुक्तांचे सुद्धा अर्ज त्यांनी कचऱ्याच्या डब्यात टाकले आहेत.
हं.
जेव्हा की ठरावामध्ये असं लिहिलेलं आहे की जर स्वच्छ संस्थेचं काम असमाधानकारक असेल आणि त्यांच्या तक्रारी येत असेल तर स्वच्छ संस्थेचं काम काढून घेण्याचा अधिकार आयुक्तांना आहे असं ठरावामध्ये लिहिलेलं आहे.
हं.
परंतु संदीप कदम जे आहेत घनकचरा उपायुक्त आणि पृथ्वीराज हे ह्या ज्या अटी शर्ती आहेत आणि ह्या ज्या तक्रारी आहेत ह्या आयुक्तांपर्यंत पोचूच देत नाहीत.
हं.
आणि मी ज्या वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत त्यातली एकही तक्रार त्यांनी आयुक्तांपर्यंत पोचू दिलेली नाही. त्यामुळे आयुक्तांना हे माहितीच नाही आहे की स्वच्छ संस्था असमाधानकारक काम करते.
हं. हं, हं. अ, बऱ्याच ह्याच्यामध्ये महिला आहेत, ज्या वृद्ध महिला पण बऱ्याचशा आहेत, की ज्यांचं आता वय नाही आहे, पण आता त्यांना अ, काही आर्थिक सहाय्य नाही आहे कुठनं, म्हणून या कचरा वेचकांचं काम करतात. यांच्याकडनं दोनशे रुपये अ, मा- सभासद फीसुद्धा घेतली जाते. तर हा सगळा प्रकार काय?
मॅडम, ही गोष्ट खरी आहे. मी काही लोकांचे इंटरव्ह्यू पण घेतलेले आहेत, त्याचे व्हिडिओ पण आहेत माझ्याकडं. तर ह्या कचरा वेचकांना पहिले तर संस्थेचं सभासद होण्यासाठी दोन हजार रुपये फी घेतली जाते, त्याच्यानंतर त्यांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवलं जातं आणि मग जेव्हा त्यांच्या त्यांना ज कचरा वेचक वाढवायचे असतील तेव्हा त्यांना ते काम दिलं जातं आणि काम दिल्यानंतर त्यांच्याकडनं प्रत्येक महिन्याला पूर्वी दोनशे रुपयाची पावती फाडत होते, आत्ता ह्या मार्चपासून ते तीनशे रुपयाची पावती फाडतात ते.
हं.
कालच मला गेटबाहेर दोन मुलं भेटली ज्यांनी मला सांगितलं की आम्ही पाटील इस्टेटमध्ये राहतो, आमच्याकडनं पाचशे रुपयाची पावती प्रत्येक महिन्याला फाडली जाते पाच टक्के रक्कम म्हणून.
हं.
आणि असं करून ते कचरा वेचक बिचारे कचरा गोळा करतात, भंगार गोळा करून ते भंगार विकतात आणि त्यातनं आलेले पाच टक्के पैसे ही स्वच्छ संस्था घेती.
हं.
आणि ॲक्च्युली ही संस्था त्या कचरा वेचकांचीच आहे. हे कचरा वेचकांना माहितीच नाही की ही संस्था माझी आहे आणि मला ह्यातनं जे काही संस्थेला प्रॉफिट होईल त्यातलं भाग भांडवल आम्हाला त्यांनी दिलं पाहिजे नाही.
हं. हं.
तर स्वच्छ संस्था या कचरा वेचकांना एकही रुपया देत नाही आणि महानगरपालिकासुद्धा यांना एकही रुपया देत नाही.
हं. हं.
पेपरमध्ये छापून आलेलं आहे की स्वच्छ संस्थेला काम दिल्यामुळं एकशे बारा कोटी रुपयाची यांची बचत होती.
पण प्रत्यक्षात त्यांच्याकडं जे एकशे दहा लोकं काम करतात पर्यवेक्षक म्हणून, सुपरवायझर म्हणून ह्यांनी ते दाखवलेले आहेत. पण हे यांच्याकडं घनकचरा विभागाकडं यांचं यांच्या हजेरीचं रेकॉर्ड नाही आहे, यांच्या बँकिंगचं रेकॉर्ड नाही आहे. त्याच्यानंतर ते खरोखर प्रत्यक्षात काम करतात की नाही, त्यांच्या कामगारांच्या नाव नंबरची लिस्टसुद्धा नाही आहे घनकचऱ्याकडे.
हं. पण स्वच्छकडनं तर असं म्हटलं जात आहे की तीन हजाराच्या वर कामगार आहेत आणि जर अ, त्यांना एवढा निधी मिळतोय तर मग पगार तर ते देत नाही आहेत काही कचरा वेचकांना. मग स्वच्छ संस्थेकडनं दिलं नक्की काय जातं आहे? अ, मिळतंय काय आता तळागाळातील जे कचरा वेचक आहेत त्यांना काय मिळतंय?
तळागाळातील कचरा वेचकांना तर खरोखरच काहीच मिळत नाही. त्यांना हा सुपरविजनचा म्हणजे व्यवस्थापन खर्च दिला जातो ऑफिस स्टाफचा आणि सुपरवायझरचा आणि परि परिमंडळ पर्यवेक्षक म्हणजे परि परिमंडळचा एक पर्यवेक्षक असतो, एक ह्याचा असतो, असे वेगवेगळे त्यांनी आहे ना पर्यवेक्षक ठेवलेले स्तरावर म्हणजे क्षेत्रीय स्तरावर, परिमंडळ स्तरावर असे त्यांनी व्यव एक एक सुपरवायझर ठेवलेले आहेत. त्यांचा पगार त्यांनी चोवीस हजार ते सत्तर हजारपर्यंत दाखवलेला आहे कागदोपत्री.
अच्छा.
आणि प्रत्यक्षात हे कामगार जे आहेत त्यांचे तर नाव नंबरच नाही आहेत, त्यामुळे ते खरोखर कामावर आहेत का नाही आहेत, ते रोज येतात का नाही, हजेरी लावतात का नाही लावतात.
हं. हं.
त्यामुळे तुम्ही बघता की पुण्यामध्ये सगळीकडे रोडवर कचराच कचरा असतो आणि हे लोक येतात की नाही, कारण बँकिंग नाही आहे यांच्याकडं. महा घनकचरा विभाग त्यांचं बँकिंग डिटेल्स घेतच नाही, त्यांचे नाव नंबर घेत नाही कामगारांचे.
हं.
मग हे सगळं काय चाललेलं आहे? कोणाला देतात हे वीस कोटी रुपये? आता ते चोवीस डिसेंबर तेवीसपर्यंत देत होते, आता पस्तीस कोटी देणार आहेत. हे पैसे देतात कोणाला आणि मग हे पैसे पुढे जातात कुठं?
हं.
कारण रेकॉर्डच घेत नाही.
हं.
हा सगळा भोंगळ कारभार आहे आणि सगळ्यांचं संगनमत आहे. महानगरपालिकेच्या घनकचरा विभाग पृथ्वीराज जे अतिरिक्त आहेत, आत्ता ते तर दोन तीन महिनेच झालेत नवीन आलेले आहेत, तरीसुद्धा त्यांनी पण ह्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये स्वतःला सहभागी करून घेतलेलं आहे. कारण मी वेळोवेळी असे प्रत्येक मुद्द्यावर मी वेगवेगळे अर्ज केलेले आहेत, असे तीस अर्ज मी आजपर्यंत केले, पण त्यातल्या तीनही अर्जावर त्यांनी आजपर्यंत उत्तर दिलेलं नाही, ना आयुक्तांना दिलेलं आहे ना मला दिलेलं आहे.
हं.
आयुक्तांनी, तुम्हाला मी अर्ज दाखवते, आयुक्तांनी त्याच्यावर तपासून कळवा असं लिहिलेलं आहे, रिमार्क दिलेला आहे, पण तरीसुद्धा त्यांनी आहे ना आयुक्तांना काहीच कळवलेलं नाही आहे.
हं.
माझ्या आयुक्तांना मी दाखवलेलं आहे त्यांना की सर तुम्ही काय लिहिलेलं आहे आणि ही मोनोपॉली तुम्ही कशी बनवलेली आहे आणि याच्यावर तुमच्या सह्या घेतलेल्या आहेत. तर मी त्यांना असं अगदी आयुक्तांना समोर सांगितलं की पृथ्वीराज बी पी जे आहेत ते तुम्हाला फसवतात आहेत. आणि आयुक्तांनी हे लक्षात ठेवलेलं आहे. पुढे दुसऱ्या वेळेस जेव्हा मी त्यांना भेटायला गेले त्यांनी मला गेटमधनंच ओळखलं, म्हणजे दरवाजातनंच त्यांनी ओळखलं की मी त्यांना म्हटलेले की पृथ्वीराज तुम्हाला खोटी माहिती देऊन तुम्हाला फसवून त्यांनी या सुधारित मुद्द्यांवर सह्या घेतलेल्या आहेत.
हं.
जेव्हा की माझी मागणी आहे की ही एकाधिकारशाही रद्द करा, तुम्ही इतरांना पण काम द्या, इतरांना पण तुम्ही व्यवस्थापन खर्च द्या.
हं. हं. हं.
परंतु याच्यावर त्यांनी मला वेळ दिली होती काल दुपारी तीनची, तर ती सगळ्या कर्मचाऱ्यांनी संगनमत करून माझी काल दुपारची तीनची वेळ मीटिंग जी होती ती त्यांनी कॅन्सल केली आणि आज पण आयुक्त आलेले नाही आहेत. तर
आता इतर अ, क्षेत्रीय कार्यालय आपल्या इथं भरपूर आहे, तर वेगवेगळ्या संस्थांना वेगवेगळ्या ठिकाणी अ, काम देणं किंवा आता जर हे कामगार जे आहे, कचरा वेचक जे आहे ते फक्त त्या संस्थेशी कनेक्टेड आहेत, त्यांची एक छोटीशी फी भरून. पण जे इतर आता याच्यामध्ये संस्था आहेत, स्वच्छला कॉम्पिटिशन असणाऱ्या इतर संस्थांबरोबर जर हे कचरा वेचक गेले, ते जे एकत्रित येऊन त्यांनी दुसऱ्या अ, कच संस्थेकडे गेले आहेत जे पगार देते त्यांना, तर असं नाही होऊ शकत का? किंवा त्यांना पगार मिळून ते दुसऱ्या संस्थेच्या अंतर्गत जाऊन हे अ, बदलू शकतेस परिस्थिती?
अगदी बरोबर मॅडम, अगदी बरोबर. पण ह्यांनी अटीच अशा टाकल्या आहेत की शंभर प्लस तुम्हाला कामगार लावायचे आहेत. शंभर प्लस कामगार लावून कुठलीच संस्था अशी एवढी फायनान्शियल कॅपेबल नाही आहे की शंभर लोकांना मिनिमम वेजेसने पगार देणार, त्याच्यानंतर त्यांना मेंटेनन्स देणार, भत्ते देणार, त्याच्यानंतर तुम्हाला एवढे कोण खर्च करणार आहे? अशी कुठलीच संस्था नाही जी शंभर प्लस करून, तिला करोडपतीच माणूस पाहिजे नाही. म्हणजे माझ्यासारखी व्यक्ती क एवढं तर मी लावू शकत नाही. पण स्वच्छ संस्थेला ह्या अटी शर्ती नाहीच आहेत ना. स्वच्छ संस्थेकडे काहीही नाही आहे. आणि जे कचरा वेचक आहेत ना ते ऑलरेडी ते लोकांचं काम करतात, ते यांचे नाहीच आहेत, तरी पण यांनी त्यांना बांधून ठेवलेलं आहे. आणि ज्या ॲसेसरी पालिकेकडनं मिळतात त्याच ॲसेसरी ते स्वच्छ च्या कामगारांना देतात, कचरा वेचकांना.
अ, बाबा आढावांशी या संदर्भात तुमचं काही बोलणं झालं किंवा अ, काही चर्चा झाली तुमची त्यांच्याशी?
मी त्यांना काल पण आणि आज पण आहे ना एक तीन चार म्हणजे त्यांच्याकडे खरं तर फोन नाही आहे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये एक व्यक्ती आहे, म्हणजे त्यांचा पी ए आहे चिंचकर म्हणून, त्यांना मी तीन चार वेळा फोन केले. माझे डायल कॉल तुम्ही पाहू शकता. पण त्यांनी मी पहिल्यांदा माझा त्यांनी फोन उचलला. माझा विषय विषय मी त्यांना सांगितला नाही, मी फक्त त्यांना म्हटलं की मला बोलायचं आहे बाबांशी. तर त्यांनी मला म्हटलं की मी देतो त्यांना उद्या ऑफिसमध्ये साडेबारा ते साडेदहा ते साडेबारा ते येतात. पण मी खूप फोन केले, त्यांनी एकदाही माझा फोन उचलला नाही, त्यामुळे त्यांच्याशी माझं बोलणं नाही झालं. पण बाबा आढावांनी दोन हजार एकवीसमध्ये याच पालिकेच्या इनगेटच्या बाहेर मोठं आंदोलन घेतलं होतं की करार करण्यात यावा यासाठी. आणि मग करार करण्यात यावा यासाठी आंदोलन तुम्ही घेता, तर माझं असं म्हणणं आहे की जे ते कामगार नेते आहेत, मग हे कचरा वेचक जे आहेत, हे कचरा वेचकांनी त्यांना त्यांना काहीतरी पैसे मिळावेत, हक्काचे पैसे मिळावेत. कारण हे जे लोक पैसे देतात ते काही लोक घरी असतात नसतात, कुणी देतं कुणी नाही देत, तर हे बे बेभरोशाचं इन्कम आहे त्यांचा. तर मग माझं असं म्हणणं होतं की पालिकेने तरी त्यांना एक दहा ते पंधरा हजार रुपये पगार चालू करावा किंवा संस्थेने तरी त्यांच्या प्रॉफिटमधलं भाग भांडवल यांना दिलं पाहिजे नाही. पण परंतु तुम्ही मॅडम जर बघताल ना तर बाबा आढाव आहे ना ह्या गोष्टीची मागणीच करत नाहीत की त्या कचरा वेचकांना दोन रुपये तरी मिळावेत म्हणून. आणि हे त्या कचरा वेचकांना माहिती नाही आहे. आणि मग तुम्ही, माझा आक्षेप इथं आहे की जर तुम्ही कामगार नेते आहे तर तुम्ही त्या कामगारांना पैसे मिळवून देण्याचं काम केलं पाहिजे. आणि बाबा आढावांना हे माहिती नसणार आहे की पालिका त्यांना कालपर्यंत वीस कोटी देत होती, आज पस्तीस कोटी देणार आहे, हे शक्य नाही आहे. मग हे त्यांना माहिती असणार आहे की पालिका किती कोटी रुपयाचा पगार पैसे अदा करते स्वच्छ संस्थेला, मग ते कामगारांना देण्यासाठी का आग्रह धरत नाही? इथं माझा आक्षेप आहे.
नक्की. आक्षेप आहे. म्हणजे तुमच्या मागण्या आत्ता तरी अशा आहेत की अ, इतर संस्था ज्या याच्यामध्ये अप्लाय करतात त्यांना सुद्धा ग्राह्य धरलं जावं. जे कचरा वेचक आहे त्यांना एक अ, मानधन किंवा त्यांना एक पगार असा मिळावा, या संदर्भात तुमच्या मागण्या आहेत.
हो, माझी प ती मागणी आहेच आहे. मी अर्ज पण केलेला आहे आणि आयुक्तांनी माहिती पण मागवली होती, पण पृथ्वीराज साहेबांनी ती दिली नाही. माझी मागणीच होती की स्वच्छ संस्थेचे जे कामगार आहेत कचरा वेचक, त्यांना एकही रुपया मिळत नाही, तर याची चौकशी व्हावी म्हणून. आणि माझी दुसरी मागणी होती की यांचा ठराव आहे ना, तुम्ही माहिती घेस तोपर्यंत तरी तुम्ही रद्द करावा. माहिती घ्या तुम्ही, ह्या मोनोपोलीच्या अटी शर्ती तुम्ही सगळ्या रद्द करा, इतर संस्थांना सुद्धा काम करण्याची संधी द्या, त्यांना सुद्धा तुम्ही व्यवस्थापन खर्च उपलब्ध करून द्या. कारण इतरांनी काय केलंय ना, तुम्ही जर एक आणि मुळात पुणे महानगरपालिकेची लोकसंख्या ही पन्नास लाख आहे, पन्नास लाखाला हे चार हजार कामगार कचरा उचलू शकतात का हो? नाही उचलू शकत. मग तुम्ही उलट पंधरा क्षेत्रीय कार्यालयामध्ये पंधरा जरी संस्था घेतल्या तर कॉम्पिटिशन होईल त्यांच्यामध्ये, कोणती संस्था चांगलं काम करते, त्याच्यामुळं कोणता प्रभाग जास्त स्वच्छ राहू शकतो किंवा किती कचरा संकलन होऊ शकतो याचं कॉ काउंटिंग होईल ना.
हं.
तर हे कोणाला स्पर्धकच उभं करत नाहीत आणि यामध्ये सगळे वरिष्ठ सहभागी आहेत.
हं. नक्कीच. अ, या होत्या कविता पटेकर यांनी एक पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत खुलासा अ, केला केला आहे. त्याच्याबरोबर हे जे तेहतीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये एवढी जी अ, संख्या, मग एवढे जे रुपये हे या कामाकरता अदा केले जातात, हे तर खरं तळागाळातील जे कचरा वेचक आहेत त्यांना माहितीच नाही आहे की अ, एवढा व्यवहार होतोय या संदर्भात आणि त्यांना त्या संस्थेकडनं काहीच मिळत नाही आहे. तर या संदर्भात इतर ज्या संस्था अ, अर्ज करतायत त्यांना ग्राह्य धरण्यात यावं आणि जे तळागाळातील कचरा वेचक आहेत त्यांना पगार किंवा मानधन या स्वरूपात काहीतरी रक्कम मिळावी, अशीच इथं मागणी समोर येताना पाहायला मिळते. Ekta Jadhav, news university.